साहेब, मला लग्नासाठी कोणत्याही समाजातील मुलगी मिळवून द्या, मी घरजावाई व्हायला देखील तयार आहे. अकोल्यातील तरुणाने शरद पवारांना लिहिलेलं हे पत्र सध्या राज्यभरात चर्चेचा विषय बनला आहे. पण ही केवळ त्याची वैयक्तिक वेदना नसून राज्यभरात लाखो तरुणांचे दुःख आहे. राज्यात 1000 मुलांमागे 929 मुलींचे प्रमाण आहे. मुलींची संख्या कमी असल्याने लाखो तरुणांना लग्नासाठी मुलगी मिळत नाहीये. मुलींच्या घरच्यांची देखील अपेक्षा वाढल्या. 1 एकर विकू पण मुलगी नोकरीवाल्यालाच देऊ. शेतीतील अनिश्चित उत्पन्नामुळे शेतकरी नवरा नको ही एक सामाजिक मानसिकता बनली आहे. मुलींना देखील लग्नानंतर नोकरी करायची असते, त्यामुळे त्या तिथेच राहणं पसंत करतात जिथे नोकरी करण्याची त्यांना संधी मिळेल. शरद पवारांनी या तरुणासाठी जे करता येईल ते करण्याचे आदेश दिले, पण ही केवळ सामाजिक समस्या नसून याला आर्थिक आणि राजकीय बाजू देखील आहे. जर एखाद्या तरुणाला आपण लग्न जुळवून देऊ असं म्हणत असू तर त्याआधी आपण त्याची आर्थिक आणि सामाजिक असुरक्षा देखील दूर करायला हवी. गावात रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून द्यायला हव्यात. शेती घाट्याची नाही तर फायद्याचा व्यवसाय व्हायला हवी. नाहीतर असं पत्र लिहून एखाद्या तरुणाचं लग्न होऊ शकतो, लाखो तरुणांचं नाही आणि मूळ समस्या तशीच राहील.